राज्याच्या राजकारणातून आताची महत्त्वाची बातमी, उद्धव ठाकरे यांचा एक आमदार पुन्हा वाढला. उद्धव ठाकरे यांच्यात पक्षात लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर अनेक जण आले. त्यात आता विधानपरिषद निवडणुकीमध्ये ठाकरेंनी टाकलेला डाव यशस्वी झाला आणि कमी मतं असतानासुद्धा मिलिंद नार्वेकर यांचा दणक्यात आणि मोठा विजय झाल्याने शिवसेनेचे शिवसैनिक आणि शिवसेनेचे पदाधिकारी हे आनंदाने नाचले. मातोश्रीवर झालाय एकच जल्लोष. नेमकं झालंय काय ते सविस्तर बघूया. आज विधानपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदान झाल्यानंतर आता निकाल आले. त्यामध्ये भाजपाला धक्का देत आपल्याकडे मतं नसताना सुद्धा उद्धव ठाकरेंनी नार्वेकरांना उमेदवारी देऊन विजयाचे संकेत दिले होते आणि आज उद्धव ठाकरे यांच्याकडे कमी आमदार असताना सुद्धा मिलिंद नार्वेकर हे विजयी घोषित झाले आहेत आणि शिवसैनिकांनी एकच जल्लोष व्यक्त केला आणि गुलाल उधळला. मिलिंद नार्वेकरांनी आपला विजय निश्चित करण्यासाठी अनेक आमदारांची जुळवाजुळव केली. त्यांनी नक्की कोणाचे आमदार फोडले हे मात्र गुलदस्त्यात आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, मिलिंद नार्वेकर हे विजयी झाले यामागे उद्धव ठाकरेंची खेळी यशस्वी झाली आहे का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.